नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उत्तम वाघ, आपलं महालक्ष्मी कृषी फार्म ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघू शकता माझ्या पाठीमागं दिसतो हा उन्हाळ कांद्याचा प्लॉट आहे. तर याला आपली एक तणनाशकाची फवारणी झालेली आहे आणि त्यानंतर एक दुसरं खताचं ॲप्लिकेशन पण झालेलं आहे आणि त्यानंतर पाणी भरलं, तर याला तिसरं पाणी भरून झालेलं आहे मित्रांनो. तर याला आता आपण पहिली औषध फवारणी घेणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय घेणार आहोत आणि काय घेणार आहोत ते बघूया. तर आपण बघू शकतो मित्रांनो, आपले कांदा पातीचे बऱ्याचशा ठिकाणी शेंडे जळालेले आहे आणि सतत आता धुई वगैरे येत आहे, दैवर पडत आहे, आबट आहे. त्यामुळे कांदा पिकावर आपल्या थ्रिप्स, फुलकिडी याचा प्रादुर्भाव होत आहे आणि तो रोखण्यासाठी आता आपल्याला कीटकनाशक, त्याचबरोबर करप्या कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी बुरशीनाशक आणि आपल्या कांदा पिकाची अशी निरोगी वाढ होण्यासाठी आणि कांद्याचा मुळा वाढवण्यासाठी त्याला पोषक पण घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण आता फवारणी घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण बुरशीनाशक घेणार आहोत बुलेट. यामध्ये आहे मॅटॅलेक्झिल 8% आणि मेंकोझेप 64%. याचं प्रमाण घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम. तर यामुळे काय होणार आहे, याच्यामध्ये मॅटॅलेक्झिल हे जे आहे हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. यामुळे आपल्या कांदा पिकावरील करप्या तसंच मुळकूज, मर रोग वगैरे हा कंट्रोल होत असतो. मॅटॅलेक्झिल आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि मँकोझेप हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. तर त्यामुळे आपलं करप्या वगैरे तसंच जो उशीर येणार करपा, त्याचबरोबर बाकीचं डावणी मिलोडी वगैरे हे कंट्रोल होत असतं. तर आपण हे दरवर्षी वापरत असतो. बेस्ट रिझल्ट आहे याचे पहिल्या स्प्रेसाठी. त्यानंतर कीटकनाशक घेतलेलं आहे आपण कराटे. याच्यामध्ये आहे लॅम्बडोसायलोथ्रिन 5% EC. याच्यामुळे आपलं मावा, फुलकीड वगैरे हे कंट्रोल होणार आहे. याचं प्रमाण घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली.
त्यानंतर आपण घेतलेला आहे ह्युमिक, पोटॅशियम ह्युमिक 98%. तर याचं प्रमाण घ्यायचं आहे 250 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. यामुळे काय होणार आहे तर आपल्या कांदा पिकाचा जो मुळवा आहे तो वाढणार आहे, चांगल्या व्यवस्थित मुळ्या वगैरे फुटणार आहे आणि जेवढी मुळ्यांची संख्या वाढेल तेवढं आपलं कांदा पीक जोमदार चालणार आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे पोटॅशियम ह्युमिक 98%. आणि त्यानंतर घेतलेला आहे आपण मायक्रोन्यूट्रन्स चिलेटेड स्वरूपातलं. तर हे सूक्ष्म अन्नद्रव्याची जी आपल्या कांदा पिकाची कमतरता आहे ती भरून निघणार आहे. यामुळे आपल्या कांदा पिकाला एक चांगली ग्रीनरी वगैरे येणार आहे. कारण सूक्ष्म अन्नद्रव्याची जर कमतरता असली तर आपले कांदा पातीचे मांड वगैरे होण्यासाठी पण अडचणी येत असतात आणि आपला कांदा पातीचा हा रंगसुद्धा पिवळा पिवळा दिसत असतो. तर मायक्रोन्यूट्रनची कमतरता भरून काढण्यासाठी आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा मायक्रोन्यूट्रनचा उपयोग करणार आहोत. याचं प्रमाण घ्यायचं आहे मित्रांनो 250 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एक सेपरेट बकेटमध्ये एक एक मिक्स करून आणि मग 200 लिटर पाण्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. तर त्याचं व्यवस्थित द्रावण होईल आणि ते फुटणार नाही, असं सेपरेट सेपरेट मिक्स करायचं आहे. आणि स्प्रे करताना मित्रांनो साधारण संध्याकाळच्या वेळेस जर 5 वाजेच्या पुढून स्प्रे जर केला तर एकदम बेस्ट वातावरण असतं, त्यावेळेस स्प्रे पण चांगला तयार बसतो आणि एक हा गॅस पण चांगला तयार होतो, कारण हा वातावरण शांत असतं, हवा नसते त्यामुळे. आणि कीटकं पण येण्याची वेळ ती त्याच वेळेस असते प्लॉटमध्ये, त्याच्यामुळे शक्यतो 4:30-5च्या पुढून जरी केला स्प्रे तरी चालेल, त्याचे रिझल्ट बेस्ट भेटतात आपल्याला. तर मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या महालक्ष्मी कृषी फार्म ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला जे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बघायला मिळतील.